नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं खूप स्वागत करत आहे. तुम्हाला कळलंच असेल, वाळवणाचे उन्हाळा स्पेशल व्हिडिओ आपण करणार आहे. त्यामध्ये ह्या आपण करणार आहे कुरवड्या. गव्हाच्या कुरवड्या सगळ्यांना आवडतात, पण ह्या आपण सोप्या पद्धतीने गहू न भिजवता कशा करायच्या आहेत ते पाहूया. आपण असा अर्धा किलो दलिया घेतलेला आहे. दलिया म्हणजे गव्हाचा रवा, अगदी साधा असतो ना तर तो आणायचा, म्हणजे त्यासाठी भारीतला गव्हाचा नको आहे, किंवा तुम्ही गिरणीत केला तरी चालेल. आणि हा असा रवा आपण बघा कसा पिवळा धमक आहे, घरीही केला तरीही हरकत नाही. आणि हा आपण भिजत ठेवायचा आहे. आता हे भिजण्यासाठी मी कोमट पाणी घेतलं आहे. एकदा स्वच्छ धुवून घेऊया आपण, पण कोमट पाण्याने आपण भिजवायचा. हा थोडं मोठं पातेलं घेतलं म्हणजे तो भिजतो चांगला आणि फुगणार आहे. साधारण हे आपण एक दिवस, म्हणजे मी आता संध्याकाळी केलं की सकाळपर्यंत झाकून ठेवणार आहे, किंवा एक 24 तास जरी तुम्ही ठेवलं जर वेळ असेल तर तरीही चांगलेच. झाकून ठेवूया. असं आपण हे गव्हाचा रवा भिजवलेला आहे बघा. <clears throat> साधारण मी 10 ते 12 तास हा रवा भिजवला आहे. हा तुम्ही गिरणीत काढून आणलात तरी चालेल, की असं नाही आहे की आपण तो विकतच आणायला पाहिजे. आणि साध्या गव्हाचा घ्यायचा, याला काही भारीतले गहू नकोत. हे बघा असं हे दिसतंय तुम्हाला पांढरं झालेलं. आणि आता आपण हा दळून हे मिक्सरला फिरवायचा आहे चांगला. हे मिक्सरच्या भांड्यात काढते मी, 2 वेळा लागलं 2 वेळा घेऊया आपण. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे आपण मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. मिक्सरमध्ये मी बघा हा 10 ते 12 तास भिजवलेला रवा वाटलेला आहे. वाटताना एक लक्षात घ्यायचं, भरपूर पाणी बेताचं घालायचं. हे आपण आता इथे चाळणीने चाळूया, गाळून घेऊया. हे बघा आता हा गव्हाचा कोंडा सगळा बघा राहिलेला आहे आणि इकडे चीक आपल्याला दिसतोय, हा भरपूर पडलेला आहे. म्हणजे नेहमीच्या गव्हापेक्षा सुद्धा माझ्या मते याचा चीक जास्त पडतो. आणि आपण आता परत मिक्सरमध्ये हे राहिलेलं बारीक करून घेणार आहे. असं हे दिसतंय तुम्हाला, चिकट दिसतोय की नाही. याच्यासुद्धा नंतर पापड्या वगैरे केल्या जातात. हे आपण मिक्सरमध्ये परत करून घेऊया. केलेला कोंडा झालेला आहे बघा, आणि हा पुन्हा आपण गाळायचा आहे.
आत्ता पण मी डायरेक्टच हे गाळलेलं आहे आणि हा सगळा परत असा सारखा करून पूर्ण एक काढून घ्यायचा त्याचा चीक. आता हे पातळ झालेलं आहे बघा, दोनदाच आपण गाळून घेतलेलं आहे. आणि मी ती जी चाळण होती ती स्वच्छ केली चांगली. आणि हे जर आपल्याला घट्ट वाटलं तर थोडंसं यामध्ये परत एक वाटीभर पाणी घाला तुम्ही, कारण आता हे परत आपल्याला गाळायचं आहे. आणि वस्त्र गाळा म्हणतो ना तसं की आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरवड्या व्हायच्या आहेत, त्यासाठी हे आपण चांगलं गाळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटलेलं आपण हे असं जाळीदार कापडामध्ये, हे मी इथं मुद्दाम पातळ असं मलमलचं कापड किंवा काही ओढणीचं असतं आपल्या घरात ते घेतलं तरी चालेल, असं आपण गाळून घ्यायचं. आणि एक लक्षात ठेवा, महत्त्वाच्या टिप्स मी सांगते की हे खूप पण मिक्सरवर फार वेळ नाही करायचं, नाहीतर मग काय होईल, गव्हाचा जो लालपणा आहे तर तो आपल्या पावच्या कुरवड्यांमध्ये उतरेल आणि मग ते लाल होईल. हे महत्त्वाचं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे बारीक सारीक टिप्स तुम्हाला कळतील आणि ह्या अगदी गव्हाच्या भिजवून गहू करण्यापेक्षाही जास्त होतात. हे बघा, असं सगळं आपण हे गाळून घ्यायचं आहे. तर असं आपण थोडं पाणी घालून हे सरसरीत असं केलं आणि झाकून साधारण 8 तास तरी ठेवायचे. झाकण काढते मी. बघा, मी हे रात्री ठेवलं होतं आणि आता सकाळी व्हिडिओ करते, तर 8 तास झालेले आहेत आणि वरती तांबूस असं पाणी दिसतंय, ते आपण हलक्याच हाताने काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं आलटून पालटून थोडंसं काढायचं पाणी. पुन्हा याच्यातही थोडासा चीक राहतो, तोही ठेवायचा. हा असा खाली तळाला दिसतोय आपल्याला. हे पुन्हा एक आपण अर्धा तास झाकून ठेवायचं. परत आपण एक थोडा वेळ हे अर्धा तास ठेवलं आणि वरचंच पाणी मी काढून घेतेय. पुन्हा आता हा असा बघा घट्ट चीक झालेला दिसतोय. हा रेग्युलर गव्हापेक्षाही जास्त पडतो, कारण आपण इथे गव्हाचा रवा वापरला आणि जरी पीठ झाला असेल, जाडसर कणिक असेल यामध्ये तरीही चालू शकते. हे मी पुन्हाही सांगते. हे बघा, आता हे मोजून घ्यायचं आपण. पांढरा शुभ्र झालेला आहे, साधारण ह्या बाउलनी अर्धा झालेला आहे. आता जेवढा हे आहे चीक हा याच्या दुप्पट आपण पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये. इथं आपण असं जाड ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलं आहे, स्टीलचं पातेलं घेऊ नका. आणि त्याला थोडंसं तेल लावून घेते मी की चिटकू नये शिजवताना अजिबात, म्हणून आपण हे लावून घ्यायचं आहे तेल. फक्त किती अर्धा चमचा तेल लावलं. यामध्ये पाणी ओतायचं आहे. जेवढा आपला चीक होता त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे आपण.
याच बाउलने मी मोजून घेतलं म्हणून ते पांढरट दिसतंय, बाकी काही नाही. साधारण 1 टीस्पून आपण इथे मीठ घालायचं आहे. पाणी उकळण्यासाठी आपण झाकण ठेवलं आहे आणि पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि आता हे हलवायचं आहे. तर यासाठी आपण बघा, मला स्पॅच्युला घ्यायची सवय आहे सारखी, पण माझी आज ॲसिस्टंट आलेली आहे, ती मला दाखवणार आहे सगळं, कारण ती नेहमी करते. घालतो हां होतो हां. हे बघा, असा हळूहळू उकळल्यावर गॅस मोठाच ठेवायचा ना. तर माझी असिस्टंट दरवर्षी किती किलोच्या करते तू?
आम्ही 50 ते 60 किलोच्या करतो.
100. हां, दरवर्षी एवढ्या ती पापड्या हे सगळीच वाळवणं करत असते, म्हणजे 100-100 किलोपर्यंत तिचं हे. तर मुद्दाम मी तिला बोलवले, कारण काही माझा हा रोजचा हे नाही आहे, आपल्याला एवढा वेळही नसतो. हां, असं हे रवीनी घोटायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत का? बघा तू किती छान हां, एकसारखं होतं.
एकसारखं हलवत जा, एकसारखं हलवायचं.
आणि मग रंग कधी घालायचा? काढून थोडा थोडा
थोडा थोडा तुम्ही शिंपडला तरी चालेल.
अच्छा ना.
हं.
गॅस बारीक केला मी आणि आता झाकण ठेवायचं याला.
हा, झाकण ठेवायचं 1-2 मिनिट.
1-2 मिनिट झाकण ठेवायचं. बघा, आज 100 किलो सालपापड्या आहे कुरवड्या करणाऱ्यांकडून आपण खास ट्रेनिंग घेत आहे मुद्दाम. बापरे, याला खूप अशी शक्ती लावायलाच लागतीये. ठीक आहे, आता झाकण ठेवूया आपण साधारण एक 2-3 मिनिटं तरी. साधारण 2 मिनिटं झाली आणि वाफ आली बघा, चांगली दरदरून वाफ आली. आता ही महत्वाची टिप सांग मनीषा.
आपल्याला हाताला पाणी थोडं लावायचं. जर आपल्या हाताला चिकटलं तर अजून पीठ शिजले नाही असं समजावे.
हां, आता हे बघा,
आणि जर हा, हे अगदी परफेक्ट शिजलेलं.
हां परफेक्ट शिजले, कारण माझ्या हाताला हे चिटकत नाही आहे. आता बघा, ती एवढे वर्ष वर्षानुवर्ष करते, तिचा हा अनुभव आहे. सोरा आहे तर त्याला पाणी लावायचं या सोऱ्यालाही असं सगळीकडून. नवीन करणाऱ्यांसाठी मी मुद्दाम टिप्स सांगते. आपण बरेचदा विकत आणतो, घरी कधी प्रयत्नच केले जात नाहीत करायचे. बघा, बिलकुल चिटकत नाही आहे, आता लक्षात येते. करावं लागतं हे. हां, पण हाताला गरम भाजत नाही का?
नाही.
हां, आता आपण ह्याला आधी बघूया आपण पडतंय ना नीट. हां, व्यवस्थित पडतंय. ठीक आहे, तर आपण करायला लागू. घेतलेलं आहे. चांगल्या उन्हामध्ये अंगणात वगैरे करायचे किंवा टेरेसवर. छोट्या करायच्या, फार मोठ्या नाही करायच्या म्हणतात त्या. वा, असं एकसारख्या व्हायला पाहिजेत. नक्की करून पाहणार ह्या आणि मला कमेंट्समध्ये मात्र सांगा, कमेंट्स करायला कंटाळत जाऊ नका का मैत्रिणींनो, कमेंट्समध्ये सांगत जावा. रंग तयार केलेला आहे मी लाल आणि हिरवा. आता आपल्याला मनीषा मावशी सांगतात बघा की हा फक्त असा शिंपडायचा याच्यावरती, हा थोडा शिंपडायचा, जास्त झालं तर कडवट होऊ शकतं असा.
थोडा शिंपडायचा.
म्हणजे रंग सगळ्या पिठात नाही घालायचा, कारण मी पूर्वी केलेले आहेत तेव्हा रंग पिठात घालत होते. तर हे असं वरच्यावर शिंपडायचं आणि जास्त असेल तर तुम्ही घालू शकता. तेल चांगलं तापलेलं आहे. तळणीसाठी शक्यतो रिफाईंड ऑइल घ्यावं. असं मोठा साईज आपण केलेला आहे. कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस वाळवल्यावर अशा आपल्या छान या पापड्या तयार हे काय कुरवड्या तयार झालेल्या आहेत. लाल, हिरवा, पिवळा असा थोड्या ह्याच्यात मी रंग घातलेले आहेत. पांढऱ्या पण शुभ्र झालेल्या आहेत. तर अशा तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला.